हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल श्रीखंडपुरीची थाळी बनवून दाखवणार आहे. ही थाळी बनवायला अगदी सोपी आहे व झटपट अशी बनवून तयार होते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही श्रीखंडपुरीची थाळी रेसिपी. सर्वात अगोदर आपण श्रीखंडाची तयारी करूया. इथे मी एका चाळणीवरती याप्रमाणे एक कापड अंथरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. इथे मी दही विकतचंच वापरलेलं आहे, तुम्ही घरगुती दही वापरलं तरीसुद्धा चालेल. इथे मी 1 लिटर दही घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला या कापडावरती घालायचं आहे व यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल याप्रमाणे याला आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही जर हे दही रात्रभर कापडामध्ये बांधून ठेवलं तर सर्वात उत्तम राहील, परंतु आपल्याकडे जर वेळ नसेल तर याप्रमाणे तुम्ही हे दही या कापडावरती घाला व याच्यावरती काहीतरी जाड असं ओझं ठेवून हे दही आपल्याला 3 ते 4 तास ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल व आपल्याला एकदम घट्ट असं चक्का मिळून जाईल. म्हणजेच आपल्याला श्रीखंड तयार करण्यासाठी जो चक्का हवा असतो तो या दह्यातील पाणी निघून गेल्यानंतर तयार होईल. आता इथे मी सर्व दही या कापडावरती घातलेलं आहे. आता आपण हे सर्व कापड एकत्र करून घेऊया व या कापडाला फोल्ड करून या चाळणीमध्येच आपल्याला ठेवायचं आहे. ही चाळणी मी एका पातेल्यावर ठेवली आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे बाहेर निघून जाईल. आता याच्यावरती आपल्याला काही ओझं ठेवायचं आहे. इथे मी खलबत्त्याचा जो खालचा भाग असतो तो वापरलेला आहे, हा जड असतो. आता हे आपल्याला 1 तासभर साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण डाळ कुकरला लावूया. आपल्याला वरण बनवायचं आहे, त्याच्यासाठी इथे मी डाळ घेतली आहे. ती 2-3 वेळा स्वच्छ धुवून याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. आता ही डाळ आपण कुकरला लावून शिजवून घेऊया. ही डाळ माझी गावाकडची असते, त्याच्यामुळे पटकन शिजली जात नाही, म्हणून मी डाळ सेपरेट लावून घेत आहे. आता आपण ही डाळ कुकरचे लीड बंद करून शिजवून घेऊया. डाळ शिजल्यानंतर मी साईडला काढून घेतली व त्याच्यामध्ये बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आता बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण इथे जे दही ठेवलेलं होतं ते पाहूया. 1 तास झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता या दह्यामधील सर्व पाणी निघून गेलेलं आहे, म्हणजेच हे दही आता छान घट्ट असं झालेलं आहे. आता आपण हे घट्ट झालेलं दही एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
इथे तुम्ही पाहू शकता हे दही छान घट्ट असं झालेलं आहे. यातील पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. याचा चक्का छान असा बनवून तयार झाला आहे. अर्धा ते पाऊण तासात हा चक्का बनवून तयार झाला आहे. आता आपण श्रीखंड तयार करण्यासाठी घेऊया. श्रीखंड तयार करण्यासाठी इथे मी ही पुरणाची जाळी घेतली आहे. आता याच्यावरती हे घट्ट दही घालायचं आहे. आता हे आपण चमच्याच्या साहाय्याने थोडंसं फोडून घेऊया. तर चमच्याच्या साहाय्याने हे घट्ट दही आपल्याला थोडंसं फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये जेव्हा साखर मिक्स करू तेव्हा ती साखर व्यवस्थित मिक्स केली जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हे दही मी आता फोडून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर मिक्स करूया. इथे मी एक 3 ते 4 चमचे साखर घालत आहे. पिठी साखरच वापरलेली आहे मी. आता साखर घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व या चमच्याच्या साहाय्यानेच आता मी हे छान असं रगडवून घेणार आहे. आपण पुरण ज्याप्रमाणे जाळीतनं काढतो त्याचप्रमाणे हे दही आपल्याला व्यवस्थित असं रगडवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे साखर व दही व्यवस्थित मिक्स होईल व आपलं श्रीखंड छान स्मूथ असं बनून तयार होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या हे दही छान मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला मी ही जाळी काढून दाखवते. तुम्ही पाहाल की हे श्रीखंड किती छान सॉफ्ट असं बनवून तयार झालं आहे. ही मी तुम्हाला एकदम झटपट अशी श्रीखंड तयार करण्याची कृती दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट असं हे श्रीखंड बनवून तयार झालं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, केशर वगैरे मिक्स करू शकता. इथे मी कुठल्याही केशरचा किंवा ड्रायफ्रूट्सचा वापर केला नाही, फक्त हिरवी वेलची पूड इथे मी वापरलेली आहे. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. आता वेलची पूड घातल्यानंतर हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार केशर दूध वगैरे याच्यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपलं श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आता आपण वरणाला फोडणी देऊया. इथे मी भांड्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत.
हे 1-2 मिनिटे परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लसूण पेस्ट घालायची आहे. तर लसूण लालसर होईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता लसूण मी छान लालसर होईपर्यंत परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्याचे काप घालायचे आहेत. हे 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतायचा नाही, फक्त 1 मिनिटभर परतवायचा आहे. टोमॅटो जास्त सॉफ्ट होऊ द्यायचा नाही. आता हे मी 1 मिनिटभर परतवून घेणार आहे. आता हा टोमॅटो मी मिनिटभर परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती घालायची आहे. डाळीमध्ये मी हळद घातली होती, त्याच्यामुळे इथे फोडणीला मी हळद वापरलेली नाही. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला वरण दाटसर किंवा पातळ कसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी मिक्स करा. आता इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व या वरणाला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे वरणाला उकळी आलेली आहे. हे वरण बनवून आपलं तयार झालेलं आहे. आपण बाजूला काढून घेऊया. आता आपण बटाट्याची रस्सा भाजी तयार करूया. इथे मी कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता हे आपण 1-2 मिनिटे परतवून घेऊया. कांदा 1-2 मिनिटे परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता याला छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता याला छान लालसर रंग आलेला आहे. तर याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले मिक्स करूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे. 1 ते 1.5 चमचा धना पावडर घालायची आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व 1-2 मिनिटे हा मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता मसाला मी 1-2 मिनिटे परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा घालूया. बटाटा आपण काप करून घालण्याऐवजी याप्रमाणे हाताने थोडासा क्रश करून घातला तर याची भाजी खूप छान लागते. त्याच्यामुळे इथे मी बटाटा चिरून न घेता याप्रमाणे हाताने थोडासा क्रश करून घालणार आहे. यामुळे भाजी ही छान दाटसर होते व चवीला खूप टेस्टी लागते. तर इथे मी सर्व बटाटा याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये मी आणखी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. भाजी तुम्हाला दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी मिक्स करा. हे परत एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व या भाजीला आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. या भाजीला रंगही खूप सुरेख आलेला आहे व भाजीचा वाससुद्धा खूप खमंग येत आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे गरम मसाला घालूया. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आपली ही बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण मटार भात तयार करून घेऊ. इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. 2 तमालपत्र व अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. इथे मी जिरा कोलम वापरलेला आहे. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता ते याच्यामध्ये घातलेले आहेत. तांदूळ घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर याच्यामध्ये अर्धा वाटी मटार घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तसेच मी इथे 10 ते 12 काजू याप्रमाणे कट करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तसेच 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. भातासाठी मी साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. भात तयार करण्यासाठी आपल्याला पाणी हे गरमच वापरायचं आहे. याच्यामुळे काय होतं, आपला भात छान मोकळा असा बनवून तयार होतो. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आता इथे मी ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने मोजून पाणी घालणार आहे. आता इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले होते, तर इथे 2 वाट्यासाठी मी अंदाजे 3 ते 4 वाट्या पाणी घालणार आहे. म्हणजेच एका वाटी तांदूळासाठी 2 वाटी पाणी इतपत पाणी मी वापरणार आहे. आता इथे मी पाणी घातलेलं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. मी अगोदर 3 वाट्या पाणी घातलेलं होतं, याच्यामध्ये मी आणखी 1 वाटी पाणी घालणार आहे. आता पाणी घातल्यानंतर हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तांदूळाला पाणी कसं लागतं त्याप्रमाणे पाणी वापरा. आता कुकरची लीड बंद करून याच्या आपल्याला 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता याच्या मी 2 शिट्ट्या होऊ देते. आपला भात तयार होत आहे तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. पुरीसाठी इथे मी एक 3 ते 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच एक 3 ते 4 वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे बारीक रवा घालायचा आहे. याच्यामुळे पुरी छान क्रिस्पी अशी बनवून तयार होते. आता इथे मी 3 चमचे बारीक रवा घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी पीठ हे घट्टच मळावं लागतं.
परंतु हे पीठ मळतेवेळी आपण थोडंसं सैलसरच मळायचं आहे, म्हणजेच आपण एरवी चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे व हा रवा थोड्या वेळाने फुलतो तेव्हा हे पीठ छान घट्ट होईल. त्याच्यामुळे हे पीठ मळतेवेळी आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्या. ते इथे तुम्ही पाहू शकता, हे पीठ आता मी छान असं मळून घेतलेलं आहे. पुरीसाठी पीठ हे अर्धा तास आपल्याला मळून ठेवायचं आहे. ते छान मुरलं जातं व त्याच्या पुऱ्या छान होतात. आता इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवून हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. इथे तोपर्यंत भाताचा कुकर झालेला आहे. आता आपण काढून पाहू. तुम्ही पाहू शकता भात किती छान असा झालेला आहे, एकदम मोकळा असा शिजलेला आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण कोशिंबीर तयार करून घेऊया. इथे मी 1 ते 1.5 वाटी दही घेतलेलं आहे. कोशिंबिरीसाठी दही हे फेटून घ्यायचं, त्याच्यामुळे कोशिंबीर छान क्रीमी अशी बनवून तयार होते. तर 1-2 मिनिटे हे दही आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तसेच 1 ते 1.5 चमचा साखर घालायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे कोशिंबिरीला चव खूप छान येते. अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही गोष्टी मिक्स करूया. इथे मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालत आहे. तसेच 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या काकडी घालायच्या आहेत. तुम्ही कोशिंबिरीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही छान क्रीमी अशी थंडगार कोशिंबीर आपली बनवून तयार झालेली आहे. आता ही कोशिंबीर आपण साईडला ठेवून देऊया.
आता आपण भजी तयार करण्यासाठी पीठ मळून घेऊया. भजी तयार करण्यासाठी इथे मी 2 ते 3 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा साबूत जिरे घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे कांद्याला पाणी सुटतं. आता याच्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. अंदाजे एक 2 ते 3 चमचे इथे मी डाळीचं पीठ घालणार आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अगोदर आपल्याला या कांद्याला जे पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ परत एकदा मिक्स करून घेऊ. ही कांदा भजी आहेत त्याच्यामुळे याला पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं. आता इथे मी आणखी 1-2 चमचे पाणी मिक्स करणार आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आपलं हे भज्याचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आपण साईडला ठेवून देऊ. इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. अगोदर आपण पापड तळून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता पापड छान असा फुललेला आहे. आता आलटून पलटून आपण हा पापड तळून घेऊ. हे पापड मी घरी तयार केलेले आहेत. हे उडीद व मूग डाळीच्या पापडची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे आपण बाकीचे पापड तळून घेऊ. आता पापड तळून झालेले आहेत. आता आपण भजी तळण्यासाठी घालूया. हे जे आपण भज्याचं पीठ मळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये 2 चमचे गरम तेल घालायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भजी सोडून घेऊया. आपण जेव्हा भजी तळतो त्यावेळी तेल हे जास्त गरम झालेलं नसावं, ते अगदी मीडियम गरम असावं. याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा भजी सोडतो तेव्हा तेल जर कडकडीत गरम असेल तर ती भजी पटकन करपली जातात व भजी फक्त वरच्याच साईडने तळतात व आतल्या साईडने भज्यांचं पीठ तसंच राहतं, ती कच्ची राहतात. त्याच्यामुळे भजी तळतेवेळी मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही तळून घ्यायची आहेत.
आता आलटवून पलटवून छान खरपूस लाल रंग येईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भज्यांचा कलर चेंज झालेला आहे. भजी छान खरपूस अशी तळून तयार झालेली आहेत. आपण ताटामध्ये काढून घेऊ व याचप्रमाणे बाकीची सर्व भजी तळून घेऊया. आता तेल गरम आहे तर आपण पुऱ्यासुद्धा करून घेऊ. आता हे जे पीठ आपण मळलेलं आहे त्याला थोडंसं तेल लावून परत एकदा हे पुरीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल लावून हे पुरीचं पीठ परत एकदा छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटण्यासाठी घेऊया. पुऱ्या लाटण्यासाठी पिठाचा वापर अजिबात करायचा नाही. इथे मी पोळपाटाला तेल लावलेलं आहे. पुऱ्या लाटतेवेळी तेल लावूनच पुऱ्या लाटा, पीठ वापरू नका. आता आपण जे पीठ मळलेलं आहे त्याचा सुपारी एवढा गोळा घ्यायचा आहे व याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर याप्रमाणे तुम्हाला लहान मोठ्या कशा पुऱ्या आवडतात त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्या. इथे मी मीडियम साईजच्याच पुऱ्या तयार केलेल्या आहेत. आता एक पुरी लाटून झालेली आहे. आणखी एक पुरी मी इथे तुम्हाला लाटून दाखवते. आता दोन्ही पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल आपलं अगोदरच गरम आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल हे कडकडीतच गरम झालेलं असावं. आपण जर मीडियम गरम तेलामध्ये पुरी तळण्यासाठी टाकली तर पुरी तेल पिते, त्याच्यामुळे पुरी तळण्यासाठी तेल हे कडकडीत गरम झालेलं असावं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पुऱ्या तळायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ही पुरी किती छान अशी फुललेली आहे. तुम्हाला पुऱ्या याप्रमाणे पांढरट तळलेल्या आवडतात की छान लालसर अशा तळलेल्या आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मला लालसर अशा पुऱ्या तळलेल्या आवडतात, त्याच्यामुळे या पुऱ्या मी लालसर अशाच तळणार आहे. आता आलटवून पलटवून ही पुरी आपण लालसर अशी तळून घेऊया. आता ही पुरी तळलेली आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊ व याच्यामध्ये दुसरी पुरी सोडून देऊया. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या सर्व पुऱ्या तयार करायच्या आहेत व तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता ही दुसरी सुद्धा पुरी किती टम्म अशी फुगलेली आहे. आता याचप्रमाणे मी बाकीच्या सर्व पुऱ्या तयार करून घेते. आता आपण ताट वाढण्यासाठी घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला ताटामध्ये भात घालायचा आहे.
इथे जे आपण साधं वरण तयार केलेलं आहे ते ठेवलेलं आहे. कोशिंबीर ठेवलेली आहे. श्रीखंड ठेवलेला आहे. याच्यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. बटाट्याची रस्सा भाजी ठेवलेली आहे. पापड ठेवायचा आहे. भजी ठेवायची आहेत व आता पुऱ्या ठेवायच्या आहेत. इथे टम्म फुगलेल्या पुऱ्या ठेवण्यासाठी जागाच उरलेली नाही, त्याच्यामुळे इथे मी पुऱ्या थोड्याशा प्रेस करून ठेवत आहे. आता पुऱ्या ठेवल्यानंतर भाजीवरती, कोशिंबिरीवरती व वरणावरती मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवून तयार झालेली आहे. या गुढीपाडव्याला ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करा. ही थाळी बनवायला अगदी सोपी आहे व झटपट अशी बनवून तयार होते. तुम्ही गुढीपाडव्यासाठी पुरणपोळीचा बेत तयार करता की श्रीखंडपुरीचा हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.